महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा जमीन घोटाळ्याच्या आरोपांनी जोर पकडलाय आणि यावेळी केंद्रबिंदू आहेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार. नेमका काय विषय आहे यावर डिटेल माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी Laxmikant आणि तुम्ही बघताय सॉर्ट आउट. पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरातील 40 एकर सरकारी जमीन पार्थ पवार यांच्या मालकीच्या अमेडिया LLP या कंपनीने अवघ्या 300 कोटी रुपयात खरेदी केल्याचा हा आरोप आहे. आता 300 कोटी काही कमी नाहीत, पण बाजारभावानुसार त्या जागेची किंमत तब्बल 1800 कोटींपेक्षा जास्त असल्याचं सांगितलं जात आहे. या व्यवहारात फक्त 500 रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरली गेल्याने सरकारी तिजोरीला मोठं नुकसान झाल्याचं आरोपपत्रात मेन्शन केलंय. या प्रकरणानंतर मुद्रांक शुल्क विभागाने 3 जणांवर गुन्हा देखील दाखल केला. मात्र पार्थ पवार यांचं नाव यातून वगळण्यात आलंय आणि याच कारणाने वाद अधिक चिघळला. प्रशासनाने यानंतर महसूल विभागाच्या तक्रारीवर दुसऱ्या जमिनीच्या व्यवहारातील अमेडिया LLP वर गुन्हा दाखल केला. या दुसऱ्या प्रकरणात महाराष्ट्र शासनाच्या डेअरी विभागाची सरकारी जमीन खाजगी व्यक्तीच्या नावे चढवून बेकायदेशीर खरेदी विक्रीचा प्रयत्न करण्यात आल्याचं समोर आलं. भूमी अभिलेख बदलताना मोठी गडबड झाल्याचं या तपासात उघड झालंय. या सर्व प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. त्यांच्यासोबत सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते होते. अखेर अजितदादांनी आपलं मौन सोडलं आणि हा जमिनीचा व्यवहार रद्द झाल्याचं स्पष्ट केलं. काल पत्रकारांशी बोलताना त्याने सांगितलं, मला या प्रकरणाची काहीही माहिती नाही. त्या व्यवहाराशी माझा किंवा माझ्या कुटुंबाचा संबंध नाही. महाराष्ट्राची जनता मला गेल्या 35 वर्षापासून ओळखते. कुणी माझ्या नावाचा वापर करून गैरव्यवहार करत असेल तर त्याला माझा पाठिंबा नाही. महसूल विभागाने एका उपनिबंधकाला निलंबित केले असून नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे यांनी सांगितलं, जर ती सरकारी जमीन असेल तर तिची नोंदणी होणं चुकीचं होतं. आम्ही चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. महसूल विभागाच्या सूत्रांच्या माहितीनुसार 7/12 उतार्यावर ही जमीन मुंबई सरकारच्या नावे होती. मात्र प्रॉपर्टी कार्डवर ती खाजगी फर्मच्या नावे हस्तांतरित करण्यात आली. या फर्ममध्ये पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील हे दोघं भागीदार आहेत. या व्यवहारात सर्वात मोठा प्रश्न असा उपस्थित होतोय, अवघ्या 1 लाख भांडवलाची कंपनी 1800 कोटींच्या प्रकल्पासाठी पात्र कशी ठरली? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी विचारलं, 27 दिवसात एवढा मोठा व्यवहार पूर्ण कसा झाला? आणि ज्यांनी स्वतः लोकांना फुकट काही नको असं सांगितलं तेच आता एवढ्या स्वस्तात जमीन कसे घेतात?
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी न्यायिक चौकशीची मागणी केली आहे. ही सरकारी जमीन असून महसूल विभागाने कोणताही निर्णय न घेता ती विकली कशी? त्यामुळे पारदर्शक चौकशी आवश्यक आहे, असे त्यांनी म्हटलं. याचवेळी अण्णा हजारे यांनी पुढे येत सरकारला कठोर कारवाई करण्याचा सल्ला दिलाय. सरकारी जमिनींचे असे व्यवहार महाराष्ट्राच्या सन्मानाला धक्का देतात. दोषींवर तातडीने कारवाई झालीच पाहिजे, असा त्यांचा इशारा आहे. एकनाथ खडसे म्हणतात, ती फाईल माझ्याकडे देखील आली होती. आता काहीतरी नवीन गौप्यस्फोट होणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं, वरवर पाहता हे प्रकरण अत्यंत गंभीर दिसतंय. मी सर्व माहिती मागवली आहे, चौकशीचे आदेश दिलेत, तपशील मिळाल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल. मात्र आता हा व्यवहार रद्द झालाय. या प्रकरणामुळे अजित पवार यांच्या राजकीय प्रतिमेवर सावली पडली आहे. त्यांचे नाव थेट या व्यवहारात नाही, तरीही त्यांच्या सुपुत्रावर लागलेले आरोप आणि सरकारी यंत्रणेतील शिथिलता या दोन्ही गोष्टी सत्ताधाऱ्यांच्या नैतिकतेवर प्रश्न निर्माण करतात. राजकीय भाष्यकारांच्या मते हे प्रकरण फक्त एका जमीन घोटाळ्याचं नाही, तर सत्तेच्या नात्यांवर आणि जबाबदारीच्या चौकटीवर मोठं प्रश्नचिन्ह आहे. सत्ता, पैसा आणि नातेसंबंध जेव्हा हे तीन घटक एकत्र येतात, तेव्हा न्याय आणि पारदर्शकतेचा पाया डळमळतो आणि महाराष्ट्र आज त्याच संतुलनाची परीक्षा देतोय. मित्रांनो, यामध्ये नेमका दोषी कोण? कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला आजचा एपिसोड माहितीपूर्ण वाटला असेल तर Sort Out by Laxmikant या चॅनलला सबस्क्राईब करा. Stay tuned for more updates. भेटूया लवकरच.